दीन दलित व वंचितांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी पद्मश्री नामदेवदादा ढसाळ यांनी स्थापन केलेली दलित पॅंथर संघटना हरिक महोत्सव वर्ष साजरी करत असून यंदा संघटनेचा 52वा वर्धापन दिन सोहळा येत्या मंगळवार दिनांक 9 जुलै 2024 रोजी सायंकाळ 4 वाजता बालगंधर्व रंगमंदिर, शिवाजीनगर, पुणे येथे आयोजित करण्यात आला आहे. 52व्या वर्धापन दिनानिमित्त पुणे शहर, जिल्हा व राज्यातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कला, क्रीडा, प्रशासन आदी विविध क्षेत्रातील 52 मान्यवरांना पॅंथर रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. यामध्ये पुण्याचे नवनिर्वाचित खासदार व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना तसेच महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा सौ रुपालीताई चाकणकर यांचा देखील या पुरस्कारामध्ये समावेश असणार आहे, अशी माहिती दलित पॅंथर संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष यशवंत नडगम यांनी पुण्यातील पत्रकार परिषदेत दिली. यावेळी त्यांच्यासोबत काही पदाधिकारी देखील उपस्थित होते.
दलित पॅंथरचा यंदा जो जल्लोष करणार आहोत तो बालगंधर्व रंगमंदिर या ठिकाणी 9 जुलै 2024 सायंकाळी 4 ते 8 हा आपला टायमिंग असणार आहे. याही वर्षी 52 वर्षावा वर्धापन दिवस आहे. तर गेल्या वेळेस आपण सुवर्ण उत्सव पूर्ण महाराष्ट्रभर केला होता. केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांना घेऊन महाराष्ट्रभर आपण साजरा केला होता. त्याची सांगता सभा औरंगाबादला आपण घेतली होती, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विद्यापीठाचं नामांतर दिलं त्या ठिकाणी घेतला होता. आता यावेळी वेळेस आपण त्याच पद्धतीने जी 52 महाराष्ट्रातून 52 अशी पॅन्थर आम्ही निवडली ज्यांनी समाजासाठी ओकून घरावर तुळशी पान ठेवून त्यांनी कार्य केले, पॅन्थर स्टाईलमध्ये मदत केली, अशा लोकांना आपण तिथं पुरस्कार दिला. त्याहून अजून एक पुरस्कार आपण एक वेगळा आगळा असा पुरस्कार घेतला आहे जो महिलांसाठी अहोरात्र झगडणारी, महिलांसाठी फक्त काम करणारी महाराष्ट्र महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय नामदार रुपालीताई चाकणकर यांचे कार्य आम्ही सगळ्या आमच्या कमिटीने पाहिलेले आहे. रात्री 3-3 वाजता त्या म्हणजे ज्या दुपारी चाललेले जनता दरबार असेल, पहाटे 2 वाजो 3 वाजेपर्यंत जनता दरबार घेऊन आलेल्या शेवटच्या महिलेपर्यंत त्यांचं काम करून त्यांना न्याय देण्याचं जे कार्य करते ती खरंच एक उल्लेखनीय आणि पॅन्थर स्टाईलमध्ये, म्हणून त्यांना आपण पॅन्थर रत्न पुरस्कार आणि त्या दिवशी गौरव करणार आहोत. त्याचप्रमाणे पुणे शहरातून नवनिर्वाचित निवडून आलेले माझे चांगले जवळचे मित्र मुरलीधर अण्णा मोहोळ, कारण खरंच तो ओरिजिनल माणूस आहे. महापौर असल्यापासून मी जवळून त्यांना पाहिलेले आहे, नगरसेवक असल्यापासून जवळून पाहिलेले आहे. त्यांनी पहिल्यापासून आपल्या परिवाराचा व सारखंच सगळ्यांना समान केलं, समान वागणूक केली. पुणे शहरात महापौर असताना चांगली काम चांगलं कार्य केलेलं आहे. त्यानंतर कोविड काळ असू दे, काही असो, त्यांना पुण्याचा काना कोपरा ब्लू प्रिंट त्यांना पाठ आहे. असा खासदार ज्यावेळेस आपण पुण्याला दिला आहे तर पुणेकराचं धन्यवाद देण्यासाठी आणि पुणेकराच्या वतीने आज ते मंत्रीही झाले, तर त्यामुळे त्यांचा एक जाहीर पुणेकर आणि पॅन्थरच्या वतीने जाहीर नागरी सत्कार तिथं आयोजित केलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आपण काय केलं आहे, विद्रोही कवी संमेलन ठेवलेलं आहे. त्यामध्ये आप्पा आकाश आप्पा सोनवणे, संभाजी शिंदे, विवेक मोरे, परत बबन सरोदे, परत रमणी सोनवणे हजारे, हे सर्व धसाळ साहेबांबरोबर राहिलेली, धसाळ साहेबांबरोबर वावरलेली आणि धसाळ साहेबांचा बद्दल कवी संमेलन विद्रोही कवी, कारण दादा हे एक मोठे थोर कवी होते, हे सर्व जग जाहीर आहे. तर त्यांचा कार्यक्रम सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर मग पॅन्थरचा पूर्ण इतिहास, मग त्यानंतर सगळ्या गोष्टीचा पुरस्कार आणि मग स्वागत सत्कार आणि मग सर्वात मोठा खासदार साहेबांचा, मंत्री महोदयांचा सत्कार झाल्यानंतर पुढचा कार्यक्रम येणार.